आज आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत, कारण की आयोग वारंवार अशा क्वेश्चनवर जास्त भर देताना आपल्याला दिसतो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात आपल्याला 1878 साली झालेली दिसते आणि त्याचे सर्वप्रथम अध्यक्ष आपल्याला न्यायमूर्ती रानडे होताना दिसतात. 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 2021 साली भरण्यात आले होते आणि ठिकाण नाशिक या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष होते जयंत नारळीकर. नुकते जयंत नारळीकर यांचे निधन झालेले आहे. 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे वर्ष 2022मध्ये भरण्यात आले होते. ठिकाण उदगीर या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष होते भारत सासणे. 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन वर्ष 2023मध्ये भरण्यात आले होते आणि ठिकाण वर्धा या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 2024 रोजी भरण्यात आले होते आणि त्याचे अध्यक्ष हे डॉक्टर रवींद्र शोभणे होते आणि ठिकाण अमळनेर या ठिकाणी. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 2025 रोजी भरण्यात आले होते. ठिकाण दिल्ली या ठिकाणी. त्याचे अध्यक्ष होते तारा भवाळकर. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.